एका किराणा दुकानामध्ये महिला सामान खरेदी करण्यासाठी गेल्यानंतर महीलेची चोरी उघडी पडली आणि झालं काही असं काही. महिलेने चोरी केलेली CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये महिलेने एका ठेवलेला बॉक्स उचलला आणि बॉक्समधून काहीतरी चोरी करण्याचा प्रयत्न करीत आहे. महिलेने सामानाची यादी दुकानदाराकडे दिल्यानंतर दुकानदार सामान काढत असताना महिलेने अशा प्रकारे चोरी केली. या बॉक्समध्ये दुसरे काही नसून एक साधारण सेलची बॅटरी आहे आणि ती बॅटरी या बॉक्समधून काढून घेऊन महिलेने तिच्या अंगावर असणाऱ्या ओढणीमध्ये लपवून ठेवलेली आहे. तिच्यासोबत जो व्यक्ती उभा आहे तो व्यक्ती दुसरा कोणी नसून तिचा साथीदार आहे. या व्हिडिओ सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे. दुकानदारांना सावध होण्याचा इशारा सोशल मीडियावर जनता करत आहे.